शहरात चोरीच्या घटनांचा क्रम सतत वाढत आहे. यातच आणखी भर घालणारी चोरीची घटना नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील ड्रीमलँड मार्केटमध्ये घडली आहे. शुक्रवारी मध्यरात्री दोन ते अडीच वाजताच्या सुमारास ड्रीमलँड मार्केट परिसरातील तब्बल चार कपड्यांची दुकाने चोरांनी फोडली आहे. चोरी करणारे चोर मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. चोरी झालेल्या दुकानांमध्ये काव्यानी स्पोर्ट्स, देवेश फॅशन, मधु एजन्सीसह फ्लिपकार्टच्या गोडाऊनचा समावेश आहे. याआधी तीन दिवसापूर्वी याच मार्केटमध्ये चोरी झाली होती. त्यानंतर शुक्रवारी मध्यरात्री पुन्हा चार दुकाने चोरांनी फोडली. यामध्ये लाखो रुपयांचा माल चोरांनी लंपास केला आहे. ड्रीमलँड मार्केट परिसरात शहरातील सर्वच व्यापाऱ्यांची दुकाने आणि गोडाऊन आहे. तसेच लक्ष ठेवण्यासाठी चार चौकीदार ठेवण्यात आले आहे. परंतु तरी देखील चोरांनी आपला डाव कसा साधला याबाबत हा प्रश्न व्यापाऱ्यांना पडला आहे. ड्रीमलँड कापड मार्केटमध्ये काही झारखंड येथील कामगार काम करतात आणि तेथेच राहतात. रात्री मार्केट बंद झाल्यानंतर मार्केटमध्ये या कामगारांव्यतिरिक्त कुणीही राहत नाही. विशेष म्हणजे चार चौकीदार ड्युटीवर असतानाही चोरी झाली आहे. त्यामुळे या कामगारांवर व्यापाऱ्यांचा संशय आहे. सदर चोरीची माहिती मिळताच नांदगाव पेठ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला आहे. तसेच चोरी करणाऱ्या चार चोरांचे व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. सदर फुटेजही पोलिसांनी जप्त केले आहे. अधिक तपास नांदगाव पेठ पोलीस करीत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.